धनगर समाजाचा एस टी प्रवर्गा प्रवर्गात समावेश करण्यात यावा, त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी पूर्णा तालुका सकल धनगर समाज बांधवांनी पूर्णा नांदेड राज्य रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करून आपल्या मागण्यांचे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना तहसीलदारमार्फत पाठवण्यात आले यावे. सदर निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच कॅबिनेटमध्ये एस टी प्रवर्गाचा जी आर काढून तात्काळ अंमल अंमलबजावणी करतो असे आश्वासन दिले होते, पण अद्याप पावतो हे आश्वासन पूर्ण न केल्याने सकल धनगर समाजाने आज रस्ता रोको आंदोलन करून सरकारला इशारा देण्यात आला. तात्काळ अंमलबजावणी न केल्यास याहूनही अधिक तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी बोलताना देण्यात आला. निवेदनावर नारायणभाऊ पिसाळ, मारुतराव बखाल, अनंता बनसोडे, सैनाजी माटे, बालाजी वैद्य, सुभाष पिसाळ, दादाराव पिसाळ, उत्तम पिसाळ, बाबुराव देशमुख, विश्वनाथ होळकर, विठ्ठल शेळके, अशोक शेळके, लहू शेळके, जगन्नाथ रेनगडे, अंगद साखरे, श्रावण पद्माकर, शिवाजीराव पिसाळ चेअरमन, राम बनसोडे महाराज, सुदाम नरवाड वारखड, कन्हैयालाल धायगुडे, गजानन माने, माणिक हजारे, रवींद्र वैद्य, विजय देवकते, बेलाजी वाघमोडे, लक्ष्मण वारखड, मुंजाजी बनसोडे सह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पूर्णा तालुक्याच्या वतीनं पंढरपूर येथील उपोषणार्थींना पाठिंबा, पंढरपूर, नेवासा आणि लातूर येथील उपोषणार्थींना पाठिंबा देण्यासाठी धनगर समाज एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी पूर्णा तालुक्याच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. या रास्ता रोको आंदोलन अतिशय यशस्वी झालेलं आहे आणि सर्व आंदोलन हे शांततेच्या मार्गाने झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी माझी स- राज्य सरकारला एवढी विनंती आहे, जर आपण या धनगर समाज एस टी आरक्षणाची अंमल तात्काळ बजावणी नाही केली तर येणारी कॅबिनेट कोण गेले महाराष्ट्रात धनगर समाज बांधव ठरवेल.
पूर्णा तालुक्याच्या वतीने धनगर एस टी आरक्षणाच्या विषयासंदर्भामध्ये आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जर महाराष्ट्रामध्ये जर येणाऱ्या काळामध्ये जर या सरकारनं जर आरक्षण जर नाही दिलं किंवा शासनानं जर जी आर जर नाही काढला एस टी आरक्षणाचा, आमची लढाई कोण्या जातीसोबत नाही ना कोणासोबत नाही. आमचं जे हक्काचं आहे ते आम्ही आमच्या हक्कानं मागून घेण्याच्या मार्गावर आहेत. आम्हाला आज थोडी बहुत कुठेतरी अपेक्षा आहे की बा अंतिम टप्प्यामध्ये आमचा प्रश्न आलेला आहे. ज्या अर्थी आम्ही जर थोडा रेटा लावला तर शंभर टक्के यावेळेस कमीत कमी शासनाचा जी आर तरी निघण्याची अपेक्षा आम्हाला आहे. जरांगे पाटलाचा आंदोलनाचा आमचा.